Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे चषक Indian Open Republican Cup Karate Championship दोन हजार पंचवीस स्पर्धेचं आयोजन येत्या अठरा आणि एकोणीस जानेवारी रोजी अहिल्यानगर येथील वाडिया पार्क क्रीडा संकुल येथे होणार आहे. युथ कराटे फेडरेशन आणि स्पोर्ट्स ओके यांच्या संयुक्त विद्यमाने होत असलेल्या सदरच्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत पंधरा राज्यातील आठशे तीस खेळाडू सहभागी होणार आहेत. खेळाडूंनी आपले कौशल्य सादर करताना देशभरातील प्रेक्षकांसमोर कराटेचा थरार निर्माण करणार आहेत. या स्पर्धेचं आयोजनपद शहर शिवसेनेनं स्वीकारलं असल्याची माहिती गुरुवारी दिनांक सोळा जानेवारी झालेल्या पत्रकार परिषदेत जिल्हाप्रमुख अनिल शिंदे आणि शहरप्रमुख सचिन जाधव यांनी दिली आहे. यावेळी उपजिल्हाप्रमुख पैलवान सुभाष लोंढे, युवा सेना प्रमुख पैलवान महेश लोंढे, साहिल सय्यद, सबील सय्यद आदी उपस्थित होते.
अहिल्यानगर शहर शिवसेनेच्या वतीने माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि जे कराटेचे जे आमचे साहिलभाई आणि साबिलभाई यांची जे कराटेचे जे स्पर्धा त्यांनी त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून आयोजित केलेली आहे. या स्पर्धेसाठी राज्यातून पंधरा राज्यातून जवळजवळ आठशे साडेआठशे विद्यार्थी आपलं खेळाडू या ठिकाणी खेळायला येणार आहे. अठरा आणि एकोणीस तारखेला त्या आम्ही स्पर्धा भरवलेल्या आहेत. त्या स्पर्धा पाहण्यासाठी नगर शहरातली जनता तर येणारच आहे आणि ते चॅनलवर देखील आम्ही त्या ठिकाणी दाखवण्याचा शहराच्या वतीने प्रयत्न करणार आहोत. आणि जसं साहिलभाईने सांगितलं की आम्ही त्यांना किट देणार, त्यांना एंट्री फी, त्यांचं राहण्याचं आणि जेवणाचं देखील त्यांची सगळी सोय आम्ही या संयोजकाच्या दोन्ही संयोजकाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्या ठिकाणी स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडतील असे आणि आपण सगळे पत्रकार आणि न्यूज चॅनलवाले त्याला प्रसिद्धी देताल अशी मी आशा बाळगतो.
अहिल्यानगर शहर शिवसेनेच्या वतीने अठरा आणि एकोणीस जानेवारी रोजी माननीय माजी उप माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नावाने या ठिकाणी आपण स्पर्धा कराटे स्पर्धा भरत आहोत. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आहेत की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या त्यांच्या विचाराला धरूनच या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्ही नगर शहर शिवसेनेमध्ये पहिल्यापासून काम करत आलेलो आहोत.
माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांना प्रेरित होऊन वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळ्या संघ खेळाडू असतील, कलाकार असतील, वेगवेगळ्या संघटना या आम्हाला येऊन भेटतात आणि वेगवेगळे कार्यक्रम घ्यावा अशी आमच्याकडे या ठिकाणी मागणी होत असते. खऱ्या अर्थाने पाहतोय की मुलांना व्यासपीठ मिळवून देण्याचं काम या ठिकाणी वेळोवेळी शहर शिवसेनेने या ठिकाणी केलेलं आहे. वेगवेगळे खेळ या नगर शहरामध्ये खेळले पाहिजे. या आपण पाहतोय की मुलांना, लहान मुलं आता सर्वांच्याच घरात त्या ठिकाणी मोबाईल आणि मोबाईलवरचेच गेम यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे आणि त्यांची ती जिद्द आणि चिकाटी हीच त्यांना पुढं आयुष्यामध्ये कामाला येत असते. या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. अशाच पद्धतीने मोठ्या मोठ्या स्पर्धा घेऊन आम्ही पुढील काळामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची या ठिकाणी नगर शहरामध्ये एक मोठा कार्यक्रम घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं की या स्पर्धेसाठी आपले माजी पालकमंत्री आणि नामदार राधाकृष्ण विखे साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्याच पद्धतीने आमदार संग्राम भैया जगताप या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. शिवसेनेचे दोन्ही आमदार विठ्ठलराव लंघे साहेब आणि अमोलजी खरा खताळ हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि एकोणीस तारखेला आमचं बोलणं चालू आहे, पक्षाच्या वतीने कुणी मंत्री महोदय या ठिकाणी आणण्याचं या ठिकाणी आमचा मानस आहे की जेणेकरून नगर शहरामध्ये आपण कुणी मंत्री आले तर आपण त्यांच्याकडून काही ना काही मागितलं पाहिजे, आपल्या शहराच्या विकासासाठी मध्ये भर पडली पाहिजे. या अनुषंगाने या ठिकाणी आमचे सगळे प्रयत्न राहतील.
अहिल्यानगर शहर शिवसेनेच्या वतीने जसं की अध्यक्ष आहेत सचिन जाधव साहेब यांनी या स्पर्धेला एक मोठा वेटेज आणून दिला. उपमुख्यमंत्री चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धेचं आयोजन येत्या अठरा आणि एकोणावीस जानेवारीला अहिल्यानगर शहरातील भव्य अशा स्टेडियम असणाऱ्या वाडिया पार्क स्टेडियम या ठिकाणी करण्यात येणार आहे. रिपब्लिक कप कराटे स्पर्धा मागच्या वर्षी झाली होती, पण यावर्षी त्याला एक भव्य स्वरूप प्राप्त झालेलं आहे शिवसेनेच्या सहकार्याने. या ठिकाणी आपण अठरा आणि एकोणीस जानेवारीला या भव्य स्पर्धेचं आयोजन करतो, ज्यामध्ये जवळपास देशातील पंधरा राज्यातील आठशे तीस खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत आणि महाराष्ट्र संघ हा सगळ्यात मोठा संघ यामध्ये ठरू शकेल. मागच्या वर्षी या ज्या स्पर्धा झाल्या होत्या यामध्ये महाराष्ट्र संघाने विजेतेपद पटकावलं होतं, गुजरात आणि कर्नाटक हे द्वितीय आणि तृतीय स्थानी राहिलं होतं. यावर्षी देखील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की महाराष्ट्र संघ प्रथम स्थानी राहील का. आणि अशा पद्धतीच्या ज्या स्पर्धा होतात ह्या कराटे खेळाला कुठेतरी एक नवीन ओळख निर्माण करून देण्यासाठी मी सबील सय्यद आणि माझे बंधू साहिल सय्यद आम्ही अशा पद्धतीच्या या स्पर्धा अहिल्यानगर शहरामध्ये आयोजित करत असतो.
Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.